निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हा बोला ताई.
हा ताई, झाला टायमिंग होऊन गेला ना आता.
हा, नाही बोला, तुम्हाला जर बोलायचं असेल. छोटा आहे का अनुभव?
हा, माझ्या मैत्रिणीचा आहे ताई.
हा, सांगा ना ताई.
हा, माझी मैत्रीण म्हणजे आम्ही एकत्र काम करतो ना पंचायत समिती, म्हणजे मी वडगाव मावळ मधून बोलते.
हा. हो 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 हो.
आणि माझ्या मैत्रिणीला मी म्हटलं, हो म्हटलं तुम्ही येता जाता चालत येता चालत जाता म्हणे खूप दमल्यासारखं होतं. म्हटलं येता जाता तुम्ही स्वामींचा जप करा.
हा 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 हा.
तर आज उद्या नाही परवा 3 आठवडे होतील, असंच शुक्रवार होता आणि त्या घराबाहेर पडल्या कामासाठी.
अच्छा, हा हा.
कामासाठी पडल्या आणि नंतर त्या चालता चालता एका टू व्हीलरवाल्याने त्यांना उडवून टू व्हीलरवाला निघून गेला.
अरे
आणि त्यांचं डोकं फुटलं, त्यांच्या डोक्यातनं रक्त येत तरी त्या शुद्धीवर होते. लोक जमली आणि लोक जमली आणि त्यांनी सांगितलं माझ्या बहिणीच्या मुलाचा फोन नंबर अमुक अमुक नावाचा मला काढून द्या.
बापरे! हा हा. अरे बापरे! हा हा.
त्यांचं नाव हे सुनीता भोईर म्हणजे.
अच्छा, अच्छा. हा हा.
तर त्या आधीच लुकड्या सुकड्या, त्यांना माहित नाही मग आपलं डोकं फुटलंय.
अरे अरे! हा हा.
रक्त चालू, रक्त चालू आणि त्या त्या लोकांनी त्यांना मग नंबर काढून दिला. त्या बहिणीच्या मुलाशी बोलल्या बोलल्या आणि मग नंतर त्या लोकांनी तो बहिणीचा मुलगा लगेच आला, मग दवाखान्यात नेलं.
अरे बापरे! हा हा हा.
मग त्यांना डॉक्टरांनी सांगितलं टाके टाकायचे आहेत, तेव्हा त्यांना शुद्ध आली का आपल्याला एवढं डोकं फुटून एवढं रक्त गेले तरी त्यांना काहीच झालं नाही.
हा. बापरे!
आणि त्याच दिवशी आमच्या इथल्या एक व्यक्ती म्हणजे आम्ही अगोदर मी फ्लॅटमध्ये राहायची ना, त्यांचा ऍक्सिडेंट होऊन ते जागच्या जागी ठार झाले.
हो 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 हो. अरे अरे अरे!
आणि दुसरी गोष्ट, आणि त्या मला म्हणाल्या का म्हणजे आज आमचा फोन झाला ना, म्हटलं कालपासून मी ताईंना अनुभव शेअर करते, तर तुमचा अनुभव शेअर करू का?
हा हा हा. हा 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 हा.
म्हणे करा करा. त्यांनी म्हणजे त्यांची मी परवानगी घेतली आधी.
हो, बरोबर आहे. हो.
म्हणे अवश्य करा, कारण तुमच्या ते तुम्ही मला सांगितलं स्वामींचा जप करत चाला म्हणून मी वाचली, नाहीतर शक्य नव्हतं म्हणे.
हं. हो, खरंय, खरं. हां.
म्हटलं तुम्हाला स्वामींनी जपलं.
खरंच, खरंच ताई. किती सुंदर. मी शेअर करते हां ताई.
हा ठीक आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.